दीनदयाळा सद्गुरुनाथा, स्वामीसुत महाराज माझे, स्वामीसुत महाराज. कृपा करावी दत्ताता, मस्तकी ठेवा हात माझ्या, मस्तकी ठेवा हात.
सुमारे 150 ते 175 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एक तरुण महत्वाकांक्षी मुलगा अगदी हट्ट करून मुंबईला आला. मुंबईला एका नातेवाईकाकडे त्यांनी शालेय शिक्षण घेतलं आणि शिक्षण पूर्ण झाल्यावरती मुंबई म्युनिसिपालिटीमध्ये तो नोकरीला लागला. घरची शिवाजी महाराजांनी दिलेली जहागीर, तरी पण या पोराला आपल्या स्वतःच्या हिमतीवरती काहीतरी करायचं होतं. त्यामुळे म्युनिसिपालिटीची नोकरी सांभाळून सुद्धा त्यांनी एक जोड धंदा सुरू केला. त्या धंद्यात तोटा आला आणि या तोट्याचं निमित्त होऊन त्याचं अक्कलकोटला स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला जाणं झालं. आता यापुढे या पद्धतीची कधीच आपल्याला अडचण येऊ नये. आपण कुठलाही व्यवसाय केला, काय केला, त्याच्यात आपल्याला गडगंज पैसा अडका मिळू द्या, ही प्रार्थना करण्यासाठी तो तिथे गेला होता. पण घडलं काहीतरी वेगळंच. बरोबर मग श्री स्वामी समर्थ महाराजांनी त्याला आपला मुलगाच करून टाकला. तो स्वामीसूत झाला. भक्तगण, ही घटना आहे हरिभाऊ तावडे यांची. हरिभाऊ तावडे हे कोकणातले. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ते अगदी लहानपणापासून मुंबईत आले, महत्वाकांक्षी, काहीतरी स्वतःच्या हिमतीवर काहीतरी करायचं. नोकरी धरली, स्वतःचं घर थाटलं, ते त्यांचे सौभाग्य होती आणि त्यांची एक मुलगी. हा काही तो असा छोटासा संसार, सगळं काही सुरळीत चाललेलं. आणि अक्कलकोटला जाणं काय झालं, स्वामी महाराजांनी त्यांना आपला सूतच करून टाकलं. त्यांना मांडीवर घेऊन त्यांना सांगितलं की आता तू तुझा धंदा, काम, तुझ्याकडचा पैसा अडका, सोनं नाणं सगळं लुटून टाक आणि आजपासून तू माझा सूत हो. स्वामी महाराजांनी त्यांना आपल्या गादीखालची कफनी सुद्धा काढून दिली, ही परिधान कर आणि पुढील आयुष्य माझा सूत, स्वामी सूत म्हणून व्यतीत कर. भक्तगण, या स्वामीसूत महाराजांनी मुंबई गिरगाव येथील कांदेवाडीमध्ये स्वामी समर्थ महाराजांचा मठ स्थापन केला. मुंबापुरीमध्ये स्वामी समर्थ महाराजांचा अगदी पहिला वहिला मठ स्थापन झाला. स्वामी सुतांकडे सर्व जाती जमाताची लोक येत असत. हिंदू म्हणू नका, मुसलमान म्हणू नका, ख्रिश्चन म्हणू नका, पारसी म्हणू नका, कोळी समाजातील तर असंख्य लोक त्यांच्या इथे निस्सीम भक्त होते. मासेमारी करून मावरं सगळं का बायकांच्या हातात दिलं तर त्या समुद्रातच पाण्याचे दोन थेंब स्वतःच्या अंगावर घ्यायचे, आंघोळ केलं असं समजायचं आणि स्वामी सुतांकडे यायचं. त्या आतमध्ये येत त्याला अगदी दुर्गंधी सुटत. त्यांच्या अंगाचा तो माशाचा वास तिथे लोकांना सहन होत नसायचा.
आणि हे जेव्हा गुरुदेव स्वामीसुत महाराजांना कळायचं तेव्हा स्वामीसुत महाराज आपल्या कमंडलूतलं पाणी त्यांच्या अंगावरती शिंपडताच सर्वत्र अगदी गुलाब पुष्पाचा वास सुटायचा, सुगंध सुटायचा. भक्त मंडळी, या स्वामीसुत महाराजांनी असंख्य लोकांना स्वामी नामामध्ये गुंतवून टाकलं. त्यांच्या आयुष्याचं सोनं झालं. मुंबईमध्ये जे जे लोक आधी स्वामीसुतांकडे येत असत, स्वामीसुतांना भजत असत, स्वामीसुतांच्या कृपा आशीर्वाद घेत असत आणि त्यांचं जर कधी अक्कलकोटला जाणं झालं तर स्वामी महाराज त्यांना अगदी विशेष प्रेमाने वागवत. पण इथेच जर कोणी स्वामीसुतांना नावं ठेवून स्वामीसुतांची निंदा करून अक्कलकोटला त्याचं जाणं झालं तर स्वामी महाराजांकडे दर्शन तर सोडाच, स्वामी त्यांची अगदी खरडपट्टी काढत. स्वामी महाराजांच्या समोर एक सेकंद उभं राहणं सुद्धा त्यांना मुश्किल होत असे. मग काय, स्वामी सरळ हकलून देत. त्याला स्वामीसुत महाराज त्यांना विचारत, काय हो, माझ्या बापांनी कान टोचेपर्यंत शहाणपण आलं नाही का? अशी सर्व गंमत जम्मत चालत असे. स्वामी महाराज स्वामी सुतांना खूप प्रेमाने वागवत. सूतच म्हटलं होतं ना त्यांनी त्यांना. आज गुरुदेव श्री स्वामीसुत महाराजांनी स्थापन केलेला मठ मुंबई येथील गिरगावच्या कांदेवाडीमध्ये आहे. त्या गुरुदेव श्री स्वामीसुत महाराजांनी कांदेवाडीमध्ये स्वामीसूत म्हणून 5 वर्ष व्यतीत केली. असंख्य लोकांना स्वामी नामामध्ये गुंतवून टाकलं. असंख्य लोकांच्या आयुष्याचं खरंच सोनं झालं. भक्तगण, या गुरुदेव श्री स्वामीसुत महाराजांनी या कांदेवाडीच्या मठातच श्रावण कृष्ण प्रतिपदा शके 1796 इसवी सन 1874 या दिवशी श्री स्वामी चरणी आपला देहत्याग केला. त्यांना एकच ध्यास होता की आपल्या अगोदर जर महाराजांनी देह ठेवला तर आपली अवस्था काय होईल. त्यामुळे स्वामी समर्थ महाराजांच्या अगोदर 4 वर्ष गुरुदेव श्री स्वामीसुत महाराजांनी देहत्याग केला. आज या गोष्टीला 150 वर्ष पूर्ण होत आहेत. भक्तगण, 150 वर्ष पूर्ण होत आहेत. यंदाच्या वर्षी अगदी पुढच्या महिन्यातच मंगळवार दिनांक 20 ऑगस्ट 2024 साली श्रावण कृष्ण प्रतिपदा आहे. आणि यावर्षी गुरुदेव श्री स्वामीसुत महाराजांना 150 वर्ष पूर्ण होत आहेत. शतकोत्तर सुवर्ण महोत्सव आहे आणि आपण तो साजरा करणार आहोत अगदी मुंबईतच आणि स्वामी सुतांच्या गिरगावमध्ये, गिरगावच्या साहित्य संघ नाट्य मंदिरात अगदी सकाळी 8:30 वाजता आपण दर्शन सोहळा सुरू करणार आहोत. गुरुदेव श्री स्वामीसुत महाराजांच्या काही वस्तू त्या दिवशी लोकांच्या दर्शनासाठी तिथे आपण ठेवणार आहोत. त्याला स्वामी समर्थ महाराजांच्या पादुका सुद्धा असतील तिथे. निश्चितच स्वामी समर्थ महाराज तिथे असणारच. फक्त म्हणजे त्यांच्या लेकराचं कौतुक जर होत असेल, त्यांच्या लेकराचं स्मरण जर होत असेल तर ते तिथे असणारच नाही का, असणारच.
त्यानंतर भक्तमंडळी 9:30 वाजता साहित्य संघ मंदिरामध्ये आतमध्ये सभागृहामध्ये आपला कार्यक्रम सुरू होणार आहे. गणेश वंदना म्हणू नका, अभंग म्हणू नका, नृत्य म्हणू नका, संगीत म्हणू नका, व्याख्यान म्हणू नका आणि स्वामी सूत म्हणे या नावाचा स्वामींच्या अभंगांची मैफिल म्हणू नका. या सर्व कार्यक्रमाने हा सोहळा अगदी दुमदुमून उठणार आहे. फक्त मला वाट कसली बघायची. मंगळवार दिनांक 20 ऑगस्ट 2024 साली श्रावण कृष्ण प्रतिपदा म्हणजे रक्षाबंधनाचा बरोबर दुसरा दिवस बरं का, म्हणजे आठवणीत राहण्यासाठी तुम्हाला सांगतो. त्या दिवशी आपल्याला सर्वांना मुंबईला यायचे. आपण सर्व मुंबईला या साहित्य संघामध्ये अगदी सकाळी 8:30 वाजल्यापासून हजर राहा आणि भूतो न भविष्य असा हा कार्यक्रम आपल्या या आयुष्यामध्ये आपल्याला त्याचा लाभ घेता येतो. खरंच ते आपलं भाग्य म्हणायला पाहिजे. आपल्याला सर्वांना यायचे एकत्र. काही दिवसातच आपण पास ओपन करणार आहोत. पास सिस्टीम असणार, कारण साहित्य संघ मंदिराचे काही असे ठराविक तिथे आसनं आहेत, त्याच्या पुढे आपल्याला जाता येत नाही. त्यामुळे 1 ऑगस्टला आम्ही एक फोन नंबर घोषित करू याच आपल्या युट्यूब चॅनलवरनं, आणि त्या फोन नंबरवरती फोन करून तुम्हाला तुमच्या पासेस हे आरक्षित करायचे आहेत. आणि त्याच वेळेला आम्ही तुम्हाला सांगू ते पासेस तुमच्यापर्यंत ते कसे पोहोचतील, का तुम्हाला ते कसे आणि कुठे येऊन ते तुम्हाला घेता येतील. भक्तगण, या कार्यक्रमाचं स्वरूप मोठं आहे, त्यामुळे भक्तगणांची श्रद्धा, त्यांनी आम्हाला दिलेलं पाठबळ, त्यांनी आम्हाला दिलेलं प्रोत्साहन हे खरोखर खूप मौल्यवान आहे. पण त्याचबरोबर एखादा कार्यक्रम करायचा असेल तर त्याला आर्थिक जोडीची सुद्धा गरज लागते. पैशाशिवाय आज काहीच करता येत नाही. आणि हा जो सोहळा आहे हा सर्वजण आपण सर्व स्वामी भक्त मिळून आपण करतोय. भक्त मंडळी, आजच्या गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून मी तुम्हाला सर्वांना एक गोष्टीची विनंती करतो की या सोहळ्यासाठी ज्या कोणाला आर्थिक सेवा जर द्यायची असेल तर त्यांनी या स्क्रीनवर आलेल्या जीपे नंबरवरती त्यांची सेवा पाठवावी. भक्तगण, सेवा पाठवल्यावरती त्याच नंबरवरती व्हॉट्सअपला तुमचा एक स्क्रीनशॉट सुद्धा पाठवावा, जेणेकरून आम्हाला कोणाकडून किती आलेले आहेत त्याची नोंद ठेवता येईल. भक्तमंडळी, हा जो सोहळा आहे असा सोहळा पुन्हा होणे नाही म्हणूनच सांगतो, अगदी मंगळवार असला, आपल्या कामाचा दिवस असला तर एक दिवस तुमचं काम बाजूला सारा. शक्य असल्यास जर रजा घेता आली तर रजा घ्या. त्या अगोदर आपल्या तिकिटांचं जर आरक्षण करायचं असेल प्रवासाचं तर तेही करा. या व्यतिरिक्त आणखीन काय चौकशी करायची असेल तर याच नंबरवरती तुम्ही चौकशी सुद्धा करू शकता. तारीख मात्र विसरू नका, मंगळवार दिनांक 20 ऑगस्ट 2024.
श्रावण कृष्ण प्रतिपदा, स्वामीसुत महाराजांची 150वी पुण्यतिथी म्हणजे गुरुदेव श्री स्वामीसुत महाराजांच्या पुण्यतिथीचा शतकोत्तर सुवर्ण महोत्सव. खरोखर आपण सर्वांनी एकत्र जमूया, स्वामी सुतांचं स्मरण करूया, स्वामी नामामध्ये दंग होऊया आणि एकमेकाला आवाहन करूया, चला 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 स्वामी सुतांच्या गावात चला आणि मुंबई गाठूया. सकाळी 8:30 वाजल्यापासून साहित्य संघ मंदिरामध्ये मी स्वतः आणि इतर काही आपले मान्यवर भक्त मंडळी तुम्हा सर्वांची वाट बघत आहेत. तेव्हा तारीख विसरू नका, वेळ विसरू नका आणि हजर राहा आणि आपला हा चॅनल बघत राहा, कारण याच चॅनलवरती काही शॉर्ट्स येणार आहेत ज्याच्यामध्ये पुढचं तुम्हाला या सगळ्या गोष्टीची माहिती मिळणार आहे. आपण पासिस कधी सुरुवात करतो आरक्षण, त्याची सुद्धा माहिती इथेच तुम्हाला मिळेल. कार्यक्रमाचं स्वरूप सुद्धा तुम्हाला इथेच मिळेल. तेव्हा विसरू नका. श्रावण कृष्ण प्रतिपदा, मंगळवार दिनांक 20 ऑगस्ट 2024 आपणा सर्वांना एकत्र भेटायचे, स्वामी नामात दंग व्हायचे, स्वामी सुतांचं स्मरण करायचे. नक्की या, वाट बघतोय, नक्की या. श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊ लीन, तुझ्या चरणी होऊ लीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.